आजपासून ठाकरेंच्या शिवसेनेची मुक्त संवाद यात्रा सुरू होणार आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला जाणार आहे. त्यामुळे ही यात्रा महत्त्वाची आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा ते शिवतीर्थ दादर इथपर्यंत अशा मार्गावरून खरं तर ही मुक्त संवाद यात्रा असेल. 11 लोकसभा आणि 35 विधानसभा मतदारसंघामधून ही यात्रा जाणार आहे. त्यामुळे आगामी सगळ्या निवडणुकांच्या दृष्टीने सुद्धा ही यात्रा महत्त्वाची असणार आहे. सुषमा अंधारे, चंद्रकांत खैरे असे महत्त्वाचे जे नेते आहेत ते ठाकरेंच्या शिवसेनेचे, ते या यात्रेमध्ये सहभागी असतील. तर ही संवाद यात्रा नेमकी कशी आहे जाणून घेऊयात. मातृतीर्थ सिंदखेड राजापासून ही संवाद यात्रा सुरू होणार आहे. शिवतीर्थ दादर इथे या यात्रेचा समारोप असेल. 35 दिवस ही मुक्त संवाद यात्रा चालणार आहे. जनतेशी संवाद साधला जाणार आहे. 11 लोकसभा 35 विधानसभा मतदारसंघांच्या मधून ही यात्रा निघणार आहे. सुषमा अंधारे, अंबादास दानवे, सचिन अहिर, किरण माने असे सगळे जे महत्त्वाचे नेते आहेत ते आता उपस्थित राहतील. याविषयी बोलूयात संदीप वानखेडे आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी आहेत आपल्या सोबत. संदीप, कशी नेमकी असणार आहे ही यात्रा, कुठून सुरुवात होणार आहे, काय टप्पे असणार आहेत या यात्रेचे?
नक्कीच मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शिवतीर्थ दादर अशी ही संपूर्ण मुक्त संवाद यात्रा असणार आहे. आणि खरं पाहिलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर याचे परिणाम जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यात जे आहे मोठ्या प्रमाणात झाले होते आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष बुलढाणा जिल्ह्याकडे आहे. वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या या ठिकाणी सभा होत आहेत आणि आता ही जी मुक्त संवाद यात्रा हे देखील बुलढाणा जिल्ह्यापासून सुरुवात होते. त्यामुळे खरं तर या राजकीय एकंदरीत परिस्थितीमध्ये या यात्रेकडे एक महत्त्वाचं आकर्षण म्हणून पाहिलं जातंय. आणि आज जी यात्रा ही सुरुवात होणार आहे यामध्ये शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जिजाऊला वंदन करून सिंदखेड राजा यातून या ठिकाणावरून ही यात्रा सुरुवात होणार आहे. आणि चंद्रकांत खैरे असतील, त्याचबरोबर माने असतील, हे विविध नेते जे आहेत स्थानिक शिवसेनेच्या नेत्यांसह इतर पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. 11 लोकसभा आणि 35 विधानसभा मतदारसंघातून ही संपूर्ण यात्रा जाणार आहे. या यात्रेला बुलढाण्याच्या सिंदखेडमध्ये आज आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित राहणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता आदित्य ठाकरे हे मध्यंतरी या यात्रेला कुठेतरी सहभागी होणार आहेत अशी माहिती जी आहे स्थानिक नेत्यांनी या ठिकाणी दिलेली आहे.
ठीक आहे,
आणि एकंदरीतच या यात्रेकडे आता सर्वच राजकीय विश्लेषकांचं देखील लक्ष लागून राहिलेलं आहे.
अगदी धन्यवाद संदीप या सगळ्या अपडेटसाठी.
यामिनी.